नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. होनकल येथील शिवारातील घराला आग, घराची भिंत कोसळली, शेती उपयोगी उपकरणे जळाली, चार लाखांपेक्षा जास्त नुकसान. होनकल येथील नागरिक व शेतकरी गुंजाप्पा कल्लाप्पा पाटील यांच्या पट्टीच्या शिवारातील घराला आज शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजेच्या दरम्यान आग लागून अंदाजे चार लाखाचे नुकसान झाले आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी धाव घेऊन आग विझविली आहे, परंतु शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यासाठी खानापूर तालुक्याचे तहसीलदार प्रकाश गायकवाड व शिंदोळी ग्रामपंचायत तसेच संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करावीत व सदर शेतकऱ्यास नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावीत, अशी मागणी या भागातील नागरिकातून व शेतकरी वर्गातून होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की होनकल येथील शेतकरी गुंजाप्पा कल्लाप्पा पाटील यांच्या पट्टीच्या शिवारातील घराला आज शुक्रवारी पहाटे अंदाजे चार वाजेच्या दरम्यान आग लागली व एक तासाने पाच वाजेच्या दरम्यान आग भडकली. त्यामुळे बाजूलाच काही अंतरावर ऊस तोडणी कामगारांच्या झोपडीतील कामगारांनी ही आग पाहिली व सदर मालकास मोबाईलवरून संपर्क साधला व आग लागल्याची माहिती दिली.
आपलं सांगून.
माहिती मिळताच सदर शेतकऱ्याने अग्निशमक दलाला माहिती दिली. त्यानंतर साडेपाच वाजेच्या दरम्यान अग्निशमक दल त्या ठिकाणी दाखल झाले व त्यांनी आग विझविली, परंतु तोपर्यंत घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. शेतकरी गुंजाप्पा पाटील यांचा मुलगा नागेंद्र गुंजाप्पा पाटील यांनी आपलं खानापूर न्यूज पोर्टलला नुकसानीबाबत माहिती देताना सांगितले की,
नमस्कार, माझे नाव नागेंद्र गुंजाप्पा पाटील आणि माझे वडील गुंजाप्पा कल्लाप्पा पाटील यांच्या नावावर ही शेती आहे. आणि ते जे ग- आम्ही शेतामध्ये घर बांधलं होतं ते सर्व शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झालेलं आहे. सुमारे त्याच्यामध्ये तीन चार लाखाचं सामान होतं, त्याच्यामध्ये दोनशे पाईप होते, स्प्रिंकलर सामान होतं, ठिबकचं सामान होतं, शेती अवजारं होती सगळी, प- औषधचे पंप होते. हे बाकी सगळं जळून खाक झालेलं आहे आणि आपलं बरंच नुकसान झालेलं आहे. आपले ऊस तोडपे होते, त्यांचं सगळं धान्य जळून खाक झालेलं आहे. घराचं पत्रे वगैरे सगळं जळून गेलेत, भिंती पडलेत आणि मोटरीचं साहित्य सगळं जळून खाक झालं आहे. स्वयंपाक करायची शेगडी, भांडी, किराणे मा बाजार सगळा होता, तो सगळा जळून खाक झालेला आहे. झोपायचा खाट वगैरे सगळं जळून खाक झालेलं आहे. अंथरूण सगळं खाक झालेलं आहे. मळणीची तट्टं होती ती जळून खाक झालेली आहेत.
किती नुकसान झालं साधारण?
साधारण एक चार लाख तरी नुकसान झालेलं आहे.